हा तू थोडस पुढे काय करू, माती लोटू का? खाली उतरी जा, द्या पावडं द्या बाबा.
पैर वेर भी टूट गया होगा रे उसका शायद.
पंजा टाकला खाली.
ढकला ढकला ढकला.
तेव्हा बेलता तो मस्त खाली होता तेव्हा दोन बाटल्या.
आज दुपारी आमच्या जी एम फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की एक बैल बिग बाजारच्या बाजूला ज्या गटारीमध्ये पडलेला आहे आणि सुमारे तीन वाजेनंतर त्या वेळेपासून आम्ही बचाव कार्य सुरू केलं. महापालिकेचे सोनगिरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही तात्काळ जे सी बी उपलब्ध करून घेतलं आणि आज तो बैल सुखरूप या ठिकाणी आहे. मात्र बरेच त्याला दुखापत ही गंभीर झालेली असल्याकारणाने त्याला औषध उपचारासाठी आता त्याला गोशाळेत पाठवतो आहोत.
ते तो बैल सकाळपासून किंवा काल रात्रीपासून पडला असावा. लहान मुलं खेळत असताना त्यांना फुसफुसचा आवाज आल्यानंतर त्यांना असं वाटलं जनावर वगैरे आहे म्हणून ते पा पाहायला गेले. त्यानंतर कळालं. त्यानंतर माननीय अरुण भाऊ देशमुख यांना कॉल करून कळवण्यात आलं. त्यांनी जे सी बीची व्यवस्था करून दिली आणि आता गोशाळेत त्या बैलास आपण उपचार करण्यासाठी घेऊन जात आहेत. हो, आता नैसर्गिक येते दुखापत वगैरे, आपण पूर्ण प्रयत्न करू बैलाच्या सगळ्या म्हणजे त्याच्या पूर्ण गोष्टींचा इलाज होईल याची आपण पूर्ण काळजी घेऊ. जय सर.